नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. विमा होणार स्वस्त. आरोग्य आणि जीवन विमा हप्त्यावरील 18 टक्क्यांच्या जीएसटीवरून संसदेत महाभारत झाले. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी याविषयीची नाराजी जाहीर केली. त्यांनी केंद्राकडे जीएसटी हटवण्याची मागणी केली. त्यानंतर या मुद्द्यावरून राजकारण तापले. संसदेत या मुद्द्यावरून जोरदार खडाजंगी झाली. आता केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी विमा प्रीमियमवर जीएसटी हटवण्यासंदर्भात एक महत्त्वाची घोषणा केली आहे. अर्थमंत्री सीतारमन यांनी यावेळी विरोधकांचा चांगला समाचार घेतला. विरोधक दुटप्पी असल्याची टीका त्यांनी केली. यापूर्वी पण विमा क्षेत्रात कर असल्याचं त्यांनी म्हटलंय. यापूर्वी झालेल्या जीएसटी परिषदेत सर्व राज्यांनी यावर ठाम मत मांडायला हवे होते. त्यांनी त्यांच्या स्तरावर हा कर हटवण्याचा विचार केला आहे का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. आरोग्य आणि जीवन विमा प्रीमियम 18% जीएसटी हटवण्यासंदर्भात जीएसटी परिषदेच्या येत्या बैठकीत निर्णय घेण्यात येईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे.